मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण लसावी मसावी म्हणजेच LCM HCF हा प्रकार ट्रिकनुसार पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा जेणेकरून तुम्हाला सर्व बेसिक संकल्पना क्लिअर होतील. तर मित्रांनो, अगोदर व्हिडिओच्या सुरुवातीला अगोदरचे काही भाग असणार आहेत ते बेसिक असणार आहेत की लसावी कसा काढायचा, मसावी कसा काढायचा, आणि त्यानंतर तुम्हाला काठिण्य पातळीचे सुद्धा क्वेश्चन असणार आहेत. या व्हिडिओमध्ये आपण बेसिकपासून तर एकदम हार्ड लेवलवरचे सुद्धा क्वेश्चन घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा. तर सर्वात अगोदर आपण हे समजून घेऊया की लसावी आणि मसावी कशाला म्हणतात. ठीक आहे, तर हा जो काही लसावी आहे त्याचा आपण फुल फॉर्म समजून घेऊया. सर्वात प्रथम तर हा जो काही ल सा आणि वी, हा जो काही लसावी आहे तर ल पासून ल म्हणजेच लघुत्तम, ठीक आहे, ल म्हणजेच लघुत्तम, सा म्हणजे सामायिक, लघुत्तम सामायिक, आणि वी म्हणजे विभाजक. ठीक आहे, मग लसावीचा जो काही अर्थ होतो तो काय होतो, लघुत्तम सामायिक विभाजक. ठीक आहे, त्यानंतर हा जो काही मसावी आहे, मसावीचा अर्थ काय होतोय समजून घ्याल. याच्याच खाली लिहितोय मी म सा आणि वी. ठीक आहे, तर म पासून महत्तम, महत्तम, सा पासून सामायिक आणि वी पासून विभाजक. ठीक आहे, विभाजक. तर लसावीचा अर्थ होतो लघुत्तम सामायिक विभाजक आणि मसावीचा अर्थ होतो महत्तम सामायिक विभाजक. आता अगोदर आपण पाहून घेऊया लसावी कसा काढायचा, मसावी कसा काढायचा, आणि त्यानंतर आपण बरेच कठीण कठीण प्रश्न सुद्धा घेणार आहोत आणि शाब्दिक उदाहरणं सुद्धा घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा. टाईप 1, 12, 24 व 48 या संख्यांचा लसावी मसावी किती? आता प्रश्न कसा सोडवायचा समजून घ्या. संख्या किती आहेत? 12, 24 आणि 48, तीन संख्या आहेत. तीन संख्या लिहून घ्या. इथे 12, त्यानंतर 24 आणि 48, थोडी थोडी जागा सोडून लिहून घ्या. त्यानंतर करायचं काय, एक उभी रेष ओढा या पद्धतीने, त्यानंतर एक आडवी रेष ओढा या पद्धतीने. आता आपल्याला करायचं काय, या पद्धतीच्या रेषा ओढून झाल्याच्या नंतर 12ला, 24ला आणि 48ला या तीनही संख्यांना कोणत्या संख्येने भाग जाईल ते पाहायचं आहे. ठीक आहे, तर 12ला, 24ला आणि 48ला आपण 4ने भाग जाऊ शकतो, ठीक आहे, किंवा 2ने भाग जाऊ शकतो, पण मोठ्यात मोठी संख्या शोधायची ज्या संख्येने तीनही संख्याला भाग जाईल. ठीक आहे, मग या तिन्ही संख्याला 2ने भाग जात होता पण छोटी संख्या झाली, 4ने भाग जात होता छोटी संख्या झाली, पण 12ने भाग जर दिला तर सर्वात मोठी संख्या झाली. म्हणून काय करायचं, 12ने आपल्याला या सर्व संख्यांना भागायचं आहे, म्हणून 12 इथे लिहायचे आणि या 12ने या तीनही संख्याला भागायचं. ठीक आहे, या 12ने जर आपण या 12ला भागितले, 12 1 12, 12ने परत आपण जर 24ला भागलं, 12 दोने 24, 2 लिहा. परत याच 12ने 48ला भागा, 12 चौक 48 लिहा, म्हणजे 4, 4 लिहा. ठीक आहे, या पद्धतीची प्रोसेस झाली. त्यानंतर काय करायचं, परत एक आडवी रेष ओढा या पद्धतीने. आता एक जर असेल संख्येमध्ये एकला भागण्याची गरज नाही. आता 2ला आणि 4ला 2ने भाग जाईल म्हणून 2 लिहा, इथं 2 लिहा. या 2ने 2ला भागा, बे एक बे. 2ने जर आपण 4ला भागलं उत्तर आपलं 2 येतं, बे दोने 4. त्यानंतर परत एक आडवी रेष ओढा या पद्धतीने. तुम्हाला मी सांगितलं एकला भागण्याची आवश्यकता नाही. आता इथं 2 आहे, 2ला 2नेच भाग जाईल म्हणून 2 इथं लिहा आणि 2ने 2ला भागा, बे एक बे. ठीक आहे, आता इथपर्यंत आपली प्रोसिजर झाली आहे. खाली एक उरलं, एकला भागण्याची आवश्यकता नाही. आता आपल्याला काढायचं आहे लसावी. मग लसावी काढण्यासाठी काय करायचं पाहून घ्या. लसावी बरोबर, आता लसावी कसा काढायचा असतो समजून घ्या. ज्या संख्येने आपण भागलेला आहे, बघा 12ने भागलं, त्यानंतर 2ने भागलं, त्यानंतर परत 2ने भागलं. मग ज्या संख्येने आपण भागतो त्या संख्येने आपण काय म्हणतोय, लसावी म्हणतोय. ठीक आहे, मग या तिन्ही संख्यांचा म्हणजे 12 गुणाकारामध्ये 2 आणि गुणाकारामध्ये परत 2, या तिघांचा जर आपण इथे गुणाकार केला तर आपल्याला लसावी मिळून जाईल. ठीक आहे, मग 12ने जर आपण 2ला गुणलं, 12 दोने 24, 24ने जर आपण आणखी 2ने गुणलं, 24 दोने 48, म्हणजे यांचा जो काही लसावी येणार आहे ते तो किती येणार आहे, 48. ठीक आहे, त्यानंतर आपण तर हा लसावी काढला, आता आपल्याला काढायचा आहे मसावी. मग मसावी बरोबर, मसावी बरोबर, तर मसावी कसा काढायचा पाहून घ्या. या 12ने 12ला, 24ला आणि 48ला या तीनही संख्यांना भाग गेला, पण या 2ने फक्त या 2 आणि 4 या दोनच संख्येने भाग गेला, म्हणजे यांचा काय मसावी काय होणार आहे आपला इथे 12. ठीक आहे, मसावी काय येतो 12. मसावी कसा काढायचा, 12ने या तीनही संख्येला भाग गेला म्हणून मसावी 12 लिहिला. जर या 2ने या तीनही संख्येला भाग गेला असता तर 12 आणि 2 2चा गुणाकार करून आपण इथे मसावी 24 लिहिला असतं. अशा पद्धतीने आपण सर्व टाईपचे क्वेश्चन पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा. कठीणातले कठीण प्रश्न सुद्धा टाईप वाईज आणि शाब्दिक उदाहरण सुद्धा आपण टाईप वाईज पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा, कारण परीक्षेमध्ये विचारलेले सुद्धा प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. टाईप 2, 3चा घातांक 7 कॉमा 4चा घातांक 2, 4चा घातांक 5, 3चा घातांक 9, 4चा घातांक 9 आणि 3चा घातांक 6 या संख्यांचा लसावी मसावी काढा. तर इथे ट्रिक कोणती वापरायची समजून घ्याल. ठीक आहे, तर या सर्व संख्यांमध्ये ज्या संख्येचा घातांक सर्वात मोठा आहे ती संख्या अगोदर निवडा. तर इथे 3चा घातांक 9 दिलेला आहे आणि 4चा घातांक सुद्धा 9 दिलेला आहे, बाकी सर्वांचा घातांक छोटा आहे. मग करायचं काय, 3चा घातांक 9 आणि 4चा घातांक देखील 9च आहे. या दोन्ही संख्या इथं आपण काढल्या. ठीक आहे, दोन्ही संख्यांचा घातांक सर्वात मोठा होता, या दोन्ही संख्यांचा आपल्याला इथे गुणाकार करायचा. ठीक आहे, मग दोन्ही संख्यांचा गुणाकार केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, दोन्ही संख्यांचा जो काही घातांक आहे तो सारखा आहे आणि पाया फक्त वेगळा आहे, म्हणून या 3 आणि 4चा आपल्याला इथे गुणाकार करायला लागणार.
3 चौक 12 आणि दोघांचा घातांक सारखाच आहे 9, म्हणून इथे 9 लिहा. तर 12चा घातांक 9 हा आपला इथे काय झालेला आहे, हा झालेला आहे आपला इथे लसावी. ठीक आहे, हा काय झालेला आहे लसावी. आणि या पद्धतीच्या प्रश्नामध्ये जो काही मसावी असतो तो नेहमी 1 असतो. इथे 1 काय झाला, मसावी झाला. या पद्धतीने आपल्याला सर्व प्रश्नांची उत्तरं इथे काढायची आहेत. टाईप 3, 45 व 35 या दोन संख्यांच्या लसावी आणि मसावी यांचा गुणाकार किती. आता या प्रश्नामध्ये आपल्याला डायरेक्ट या दोन्ही संख्यांचा अगोदर लसावी काढायचा, त्यानंतर मसावी काढायचा, लसावी आणि मसावी दोघांचा गुणाकार करायचा, ही प्रोसेस करायची नाही आहे, कारण आपण इथे ट्रिकनुसार काम करणार आहोत. तर करायचं काय, या पद्धतीचा जर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न आला तर करायचं काय, 45 आणि 35 दोन संख्या आहेत, या दोन संख्यांचा डायरेक्ट डायरेक्ट तुम्हाला इथे काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. ठीक आहे, 45 आणि 35 या दोन संख्यांचा जर आपण इथे गुणाकार केला तर दोघांचा गुणाकार येतो आपल्याला 1575. किती येतो, 1575. आणि जर तुम्ही या दोन्ही संख्यांचा अगोदर लसावी काढला, मसावी काढला आणि दोघांचा गुणाकार जरी केला तरी तुमचा जो काही गुणाकार आहे तो इथे 1575 इतकाच येणार आहे. शॉर्ट ट्रिकनुसार आपण सर्व प्रश्न इथे सोडवणार आहोत. टाईप 4, 90 व 75 या संख्यांचा मसावी 15 आहे तर लसावी किती. ट्रिक काय वापरायची समजून घ्या. आता इथे आपल्याला कन्सेप्टनुसार नाही, ट्रिकनुसार काम करायचं. ठीक आहे, 90 व 75 ह्या दोन संख्या आहेत तर याला आपण एकच युनिट मानूया. किती युनिट, एकच युनिट मानूया. ठीक आहे, ट्रिक बघा काय काम करते, याला एकच युनिट. ठीक आहे, या संख्यांचा मसावी 15 आहे. आता हा जो काही मसावी 15 दिला गेलेला आहे हा झाला, ही झाली आपली दुसरी कंडिशन. काय झाली, दुसरी कंडिशन. ठीक आहे, तर आपल्याला विचारलं काय, तर लसावी किती, तर आपल्याला तिसरी कंडिशन इथे काढायला सांगितलेली आहे. ट्रिकनुसार करायचं काय, पहिली कंडिशन काय होती, 90 व 75. ठीक आहे, तर 90 आणि 75 या दोघांचा गुणाकार करायचा, पहिली कंडिशन म्हटलं तर. ठीक आहे, त्यानंतर छेदामध्ये ही जर झाली आपली पहिली कंडिशन, त्यानंतर दुसरी कंडिशन काय दिली होती, 15. मग दुसरी कंडिशन याच्याच खाली लिहा. तर आपल्याला विचारलं काय, तिसरी कंडिशन, म्हणजे आपल्याला इथं तिसरी कंडिशन काढायची. करायचं काय नेमकं समजून घ्या. बघा काय केलं, पहिली कंडिशन काय होती, 90 व 75, तर दोघांचा गुणाकार. त्यानंतर दुसरी कंडिशन काय होती, मसावी 15, मसावी त्याच्याच खाली लिहिला. तर तिसरी कंडिशन विचारली होती. आता करायचं काय, या 15 आणि 75ला भाग जाईल, 15 1 15, 15 5 75. ठीक आहे, आणि आता इथे उरलं काय, 90 गुणाकारामध्ये 5 आहे, 90 गुणाकारामध्ये 5, तिसरी कंडिशन ॲज it is आपल्याला काढायची आहे. या दोघांचा गुणाकार करा, 9 गुणाकारामध्ये 0 जर केलं तर उत्तर आपलं 0 येईल, कारण 0ला कोणत्या संख्येने कुठलं उत्तर 0 येतं. तर 5 गुणाकारामध्ये 9 म्हणजे 9 5 45 या पद्धतीने, म्हणजे 450 आपली काय आली तिसरी कंडिशन, म्हणजे 450 आपला इथे काय आलेला आहे, लसावी आलेला आहे. 5, दोन संख्यांचा गुणाकार 720 असून त्यांचा मसावी 18 आहे, तर लसावी किती? आता सोडवायचं कसं, कंडिशननुसार काम करायचं आपल्याला, युनिटनुसार काम करायचं आहे. अगदी काही सेकंदामध्ये ट्रिकनुसार उत्तर निघून जाईल. ठीक आहे, दोन संख्यांचा गुणाकार 720 आहे, म्हणजे पहिली कंडिशन झाली आपली 720. त्यानंतर दुसरी कंडिशन काय, त्यांचा मसावी 18 आहे, ही झाली त्यांची दुसरी कंडिशन. ठीक आहे, तर आपल्याला विचारलं काय, तर लसावी किती, तिसरी कंडिशन आपल्याला इथे विचारलेली आहे. ट्रिकनुसार काम करा. पहिली कंडिशन काय होती, 720, 720 लिहून घ्या या पद्धतीने. छेदामध्ये दुसरी कंडिशन एका पहिल्या कंडिशनच्या खालीच दुसरी कंडिशन 18 आहे, 18 लिहून घ्या. तर आपल्याला विचारलेली काय, तिसरी कंडिशन. ठीक आहे, आता करायचं काय, 18ने 72ला भाग जाईल, भागाकार करा, 18 1 18, 18 चौक 72, तर हा जो काही शून्य उरला तो वर घ्या, म्हणजे तिसरी कंडिशन काय येणार आहे, 40, म्हणजे 40 बरोबर आपलं काय आलेलं आहे, लसावी आलेला आहे. अशा पद्धतीने शॉर्ट ट्रिकनुसार आपण सर्व प्रश्नांचे उत्तर काढणार आहोत टाईप वाईज. टाईप 6, 144 व 96 या दोन संख्यांचा लसावी 288 आहे, तर त्यांचा मसावी किती? या प्रश्नामध्ये आपल्याला मसावी विचारलेला आहे, आपण ट्रिक तीच वापरणार आहोत. ठीक आहे, 144 व 96 या दोन संख्या दिल्या, म्हणजे याला आपण पहिली कंडिशन मानूया. ठीक आहे, हे दोन्ही एकच कंडिशन आहे, एकच युनिट आहे. ठीक आहे, त्यानंतर दोन संख्यांचा लसावी किती आहे, 288, ही झाली आपली दुसरी कंडिशन. त्यानंतर त्यांचा मसावी किती, तर ही झाली मसावी काढण्याची तिसरी कंडिशन. ठीक आहे, आता करायचं काय, पहिली कंडिशन 144 व 96 आहे, 144 गुणाकारामध्ये 96 करा. जर तुम्हाला इथं दोन अंक दिले असतील दोघांचा गुणाकार करा. ठीक आहे, त्यानंतर छेदामध्ये दुसरी कंडिशन 288 दिली असेल ती, त्यानंतर बरोबरचं चिन्ह देऊन तिसरी कंडिशनच्या जागी आपल्याला क्वेश्चन मार्क द्यावा लागणार आहे. तिसरी कंडिशन आपल्याला विचारलेली आहे. आता करायचं काय, 144ची दुप्पट 288 होते, 144 1 144, 144 2 288. ठीक आहे, आता बघा इथं उरलेलं काय आहे, छेदामध्ये 2 वर 96. ठीक आहे, मग 96 छेदामध्ये 2 जर केलं तर आपलं उत्तर किती येतं बघा, बे एक बे, बे चोक 8, उरतो 1, बे आठी 16, म्हणजे आपली तिसरी कंडिशन काय आली, 48. आणि 48 मग आपला इथे काय झालेला आहे, 48 बरोबर आपला इथे काय झालेला आहे, मसावी झालेला आहे. या पद्धतीनं अगदी काही सेकंदामध्ये आपण ट्रिक वापरून प्रश्नांची उत्तरं काढू शकतो, कोणतंही सूत्र न वापरता. हे सर्व प्रश्न मित्रांनो आपल्या ई-बुकमध्ये आहेत, तुम्ही ई-बुक नक्की घ्या, कारण तुम्हाला अभ्यास करण्यामध्ये मदत होईल. व्हिडिओ तुम्ही पॉज करून पहा की त्याची ई-बुक घेण्याची प्रोसिजर कशी आहे. टाईप 7, दोन संख्यांचा गुणाकार 5600 असून त्यांचा लसावी 280 आहे, तर त्यांचा मसावी किती? ट्रिक तीच काम करायची आपल्याला. पहिली कंडिशन 5600 लिहून घ्या, दोन संख्यांचा गुणाकार. ठीक आहे, त्यानंतर छेदामध्ये दुसरी कंडिशन लसावी 280 आहे, 280 लिहून घ्या. त्यानंतर तिसरी कंडिशन आपल्याला येथे दिलेली नाही, म्हणजे विचारलेली आहे. काय विचारलेली आहे, मसावी किती आहे. आता करायचं काय, 280 वरचा एक झिरो कट करा, 5600 वरचा एक झिरो कट करा. आता छेदामध्ये 28 आहे, वर 56 आहे, 28ची दुप्पट 56 होते. 28 एक 28, 28 दोन 56. हा जो काही झिरो उरला तो वर घ्या, म्हणजे 20 बरोबर तिसरी कंडिशन, 20 बरोबर तिसरी कंडिशन म्हणजेच तिसरी कंडिशन आपली काय आहे, 20 हा आपला काय येतो इथे मसावी येतो. अशा पद्धतीने आपण सर्व सोप्या पद्धतीने गणित घेणार आहोत. टाईप 8, दोन संख्यांचा लसावी 360 असून त्यांचा मसावी 15 आहे. जर त्यापैकी पहिली संख्या 120 असेल तर दुसरी संख्या कोणती? आता हा प्रश्न सोडवायचा कसा पहा. इथे लसावी 360 आहे आणि मसावी 15 आहे, तर लसावी आणि मसावी या दोघांना आपण एकच युनिट मानायचं, म्हणजे पहिली कंडिशन ती झाली. ठीक आहे, जर त्यापैकी पहिली संख्या 120 असेल तर 120 ही झाली दुसरी कंडिशन, तर दुसरी संख्या कोणती ही झाली आपली तिसरी कंडिशन. आपल्याला तिसरी कंडिशन इथे विचारलेली आहे. आता इथे बघा, दोन संख्यांचा लसावी 360 आहे, 360 लिहून घ्या या पद्धतीने. त्यानंतर मसावी किती आहे 15, तर मसावी 15 लिहून घ्या, दोघांचा गुणाकार आणि छेदामध्ये पहिली संख्या, पहिली संख्या काय 120, पहिली संख्या इथे लिहून घ्या. ठीक आहे, तर ही दुसरी कंडिशन, तिसरी कंडिशन आपल्याला इथे काढायची आहे. आता करायचं काय, 120 वरचा एक झिरो कट करा, 360 वरचा एक झिरो कट करा. त्यानंतर या 12ने 36ला भागायचं आहे, 12 1 12 आणि 12 त्रिक 36. आता करायचं काय, 3 गुणाकारामध्ये 15, 3 गुणाकारामध्ये 15, सॉरी 3 गुणाकारामध्ये 15 बरोबर आहे तिसरी कंडिशन. ठीक आहे, मग 15 आणि 3चा जर गुणाकार केला 15 त्रिक 45, 45 बरोबर झाली आपली तिसरी कंडिशन आणि तिसरी कंडिशन म्हणजे आपली काय आहे दुसरी संख्या, म्हणजे 45 ही आपली काय झाली इथे दुसरी संख्या, दुसरी संख्या. या पद्धतीने आपण सर्व प्रश्नांचे उत्तर इथे सॉल्व्ह करणार आहोत टाईप वाईज. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इतक्याच टाईपचे प्रश्न घेतलेले आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपली जे काही गणिताची सिरीज चालू आहे, उद्याच्या व्हिडिओमध्ये यानंतरचे जे काही टाईप्स असणार आहेत LCM HCF वरचे म्हणजे लसावी मसावीवरचे, ते आपण थोडेसे अवघड पद्धतीचे, थोडीशी काठिण्य पातळी त्याची असणार आहे. उद्याचं लेक्चर्स तुम्ही नक्की पहा, कारण काठिण्य पातळीचे जास्तीत जास्त व्हिडिओ उद्याच्याच लेक्चर्समध्ये येणार आहेत.